शिवराय शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलवर मी गजानन गायकवाड मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना दोन हजार बावीसमध्ये पीक विमा मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी मित्रांनो. दोन हजार बावीसमध्ये ज्या पीक विमा कंपन्या होत्या त्यांच्यामार्फत दोन हजार बावीसमध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला गेला नाही त्या शेतकऱ्यांना आत्ता जवळपास दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि दोन हजार बावीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता पण त्यांना मिळाला नव्हता, आता त्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा पीक विमा मिळणार आहे. तर तुमच्या जिल्ह्यासाठी दोन हजार बावीसमध्ये कोणती कंपनी होती आणि त्या कंपनीला किती निधी देण्यात आलेला आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तर माहिती काय आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्याची मंजुरी देण्याबाबत. तर बघू शकता मित्रांनो, इथे सविस्तर माहिती सांगण्यात आली की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात मिळाली होती. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम एक हजारपेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम एक हजारपेक्षा जास्त देण्यात यावी असं या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेकरिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रत रक्कम वितरित करण्याची माहिती शासनाने दिलेली आहे, वितरित करण्यात आलेली आहे आणि ही लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरतीही जमा करण्यात येणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की एक हजाराच्या मर्यादित नुकसान भरपाई पात्र शेतकऱ्यांची संख्या, एकूण नुकसान भरपाई संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो बघू शकता, कंपन्या आहेत भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard company, H D F C Ergo insurance company, Bajaj Allianz company आणि युनायटेड इंडिया कंपनी ह्या पाच कंपन्या इथे सांगण्यात आलेल्या आहेत. आता मित्रांनो, किती शेतकऱ्यांना किती म्हणजे हजारा हजारापेक्षा कमी मिळाले शेतकरी किती आहेत ही जर तुम्हाला माहिती बघायची असेल तर हा शासन निर्णय, संपूर्ण शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही बघू शकता. इथे बघू शकता, भारतीय कृषी विमा कंपनीकरिता एक हजाराच्या मर्यादित नुकसान भरपाई प्राप्त शेतकऱ्यांची संख्या इथे एकवीस हजार एकशे अडतीस एवढी दाखवण्यात आलेली आहे आणि वितरित करण्याचा निधीही इथे सांगण्यात आलेला आहे. संपूर्ण शासन निर्णय तुम्ही वाचू शकता, याची लिंक तुम्हाला खाली मिळून जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन हजार बावीसमध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा हा वितरित करण्यात येणार आहे. छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेतकरी मित्रापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.